नमस्ते मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहे आणि त्या विषयाचं नाव आहे पंचायती राज. भारतातील पंचायती राजची सुरुवात कधी झाली? तर भारताची भारतामध्ये पंचायती राजची सुरुवात ही दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठला ना राजस्थान जिल्ह्यातील नागौर या ठिकाणी पंडित नेहरू यांनी सुरुवात केली. परंतु तिला घटनात्मक दर्जा हा मिळालेला नव्हता. तर घटनात्मक घटनात्मक दर्जा कधी भेटला? तर एकोणीसशे ब्याण्णवला. एकोणीसशे ब्याण्णवला पी व्ही नरसिंहराव हे पंतप्रधान असताना घटनात्मक दर्जा मिळाला आणि तिची सुरुवात ही एकोणीसशे त्र्याण्णवला झाली, चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवला. आणि त्यावेळी आपला देश हा पंचायती राज झाला. म्हणजेच काय, तर ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या त्रिस्तरीय रचना चालू झाल्या. परंतु वीस लाखापेक्षा जर कमी लोकसंख्या असेल तर त्या ठिकाणी द्विस्तरीय रचना चालू आहे. जसं की आपण त्याच्यामध्ये घेऊया, गोवा आहे, मिझोराम आहे, अरुणाचल प्रदेश आहे, सिक्कीम आहे. तर ही चार राज्य आहेत, ह्यामध्ये कसं आहे, द्विस्तरीय रचना आहे. ही आपली चार राज्याची द्विस्तरीय रचनेची आहे. तर नंतर जर आपण पाहिलं गेलं तर हे घटनेमध्ये कोणत्या कलमात आहे? तर घटनेमधील भाग नऊमध्ये दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ या कलमामध्ये पंचायती राजचा उल्लेख केलेला आहे. पंचायती राजची सुरुवात जरी एकोणीसशे त्र्याण्णवपासून झालेली असली तरी पंचायती राज ग्रामपंचायत हे आपल्याला आपल्या स्वातंत्र्यापासूनच चालू झालेलं दिसतं. कारण ग्राम आपला खरा प्रथम स्तर कोणता आहे तर ग्रामपंचायत आहे. मग त्या ठिकाणी निवडणुका कशा होतात? तर पंचायती राजमध्ये असं म्हटलेलं आहे की महिलांना त्याच्यामध्ये तेहतीस टक्के आरक्षण दिलेलं आहे. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये कसं आहे, एकोणीसशे दोन दोन हजार बा बाराच्या वेळी पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रातील स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण त्याच्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजेच काय आहे, महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के आरक्षण आहे आणि देशामध्ये महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण आहे. यामध्ये काय होतं की निवडणूक कोण घेतात? निवडणूक कोण घेतात तर राज्य निवडणूक आयोग घेतं. आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला निवडणुका घ्यायचा अधिकार क कशा कशा ठिकाणी आहे? तर विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीची निवडणूक ही कोण घेतं? तर केंद्रीय निवडणूक आयोग. आणि ज्या बाकीच्या निवडणुका आहेत, जसं की पंचायती राजच्या निवडणुका, हे राज्य निवडणूक आयोग घेत असतं. म्हणजेच काय आहे, तर आपण बघितलं ह्याच्यामध्ये काय की पंचायती राजमध्ये कशा कारभार चालत असतो, तर ह्याच पद्धतीनं कारभार चालत आहे. तसं बघायला गेलं तर राज्यघटनेमध्ये अकराव्या अनुसूचीमध्ये पंचायती राजसाठी एकोणतीस विषय दिलेले आहेत आणि ह्या विषयामध्ये पंचायती राजचं हे काम चालतं. तर आपण काय केलं, एक थोडक्यात माहिती बघितलेली आहे.